मोर्चा काढणारे ओबीसीचे खरे शत्रू आहेत मनोज जरांगे पाटील यांचं वक्तव्य हा ओबीसीचा मोर्चा नसून विशिष्ट जातीचा मोर्चा आहे ओबीसीच्या हिताशी यांना काही देणं घेणं नाही ओबीसी बर्बाद करणारे हे लोक आहेत मोर्चा काढणारे ओबीसीचे खरे शत्रू आहेत आता जीव गेला तरी हरकत नाही पण याला मत द्यायचं नाही राजकीय स्वार्थासाठी यांचे मोर्चे आहेत काय ताकद आहे जी ची रद्द करायची नाही ते ओबीसीचा मोर्चा नाहीये ओबीसीचा मोर्चा नाहीये ती विशिष्ट जातीचा मोर्चा आहे त्या त्यात विशिष्ट जातीचे तुम्हाला लोक दिसतील आता त्याच्यामुळे तो ओबीसी बीबीसीचा मोर्चा नाही आणि ओबीसीच्या हिताच यांना काय देणं घेणं पण नाही इथून पाठीमागच यांनी कधी ओबीसीचं कल्याण होऊ दिलेलं नाही ज्या ओबीसीचं बत्तीस टक्के आरक्षण होतं हे यांनीच वेगळं केलं आणि गोरगरिबांचे लेकर बत्तीस टक्क्यात जागा घेतल्या असत्या शिक्षणातल्या नोकरीतल्या तर त्यांनाच घास खाऊ दिलेला नाही त्यामुळे तो ओबीसींना बर्बाद करणारे हे लोक आहेत हे शे ओबीसींचे खरे शत्रू आहेत मोर्चा काढणारे आज त्यामुळे ते ओबीसीचा मोर्चा नाही दादा यामध्ये हा आणि सकाळी असं म्हणते की हा भुजबळांचा तुम्हाला इतिहास माहीत नाही असं तुम्हाला उद्देशून म्हटले जाय घुरट हे ते आले बाबा तुर घुरट चल तो इतिहास तिकडे सांग आला तरी हा मला सांग इतिहासावाला भुजबळांसोबत अनेक नेते जे आहेत ते ओबीसी चे या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत कळत ना आज आम्ही ना कोण कोण आहेत काय कसे का, आहेत मराठा समाजाचे डोळे उघडतील मोठं केलं तोच आपल्या लेकरांचा आता मोर्चा सहभागी होतोय हेही करणं खूप गरजेचं आहे कारण मराठा समाज माझा खूप दयाळू मायाळू आहे त्यांच्या लक्षात येईल की आपल्या लेकर बाळांचं वाटतुळ करायला हा पुढं होता आता याला राजकीय करिअर द्यायचा नाही आता इथून पुढं जीव गेला तरी हरकत नाही पण याला मात्र मत द्यायचं मराठी बघणार येतात व्यासपीठावर कोण कौन कोण आहे